शिक्षण क्षेत्रात जागतिक पातळीवरचं अत्याधुनिक मार्गदर्शन कोकणात सर्वप्रथम उपलब्ध करून देणाऱ्या सिंधू एज्युकेशन एक्स्पोला शानदार प्रारंभ झाला. माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. सिंधू एक्स्पो म्हणजे जिल्हा परिषदेनं शिक्षण क्षेत्रात टाकलेलं पहिलं क्रांतिकारक पाऊल आहे, अशा शब्दात राणे यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. आमदार नितेश राणे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
या उद्घाटन प्रसंगी खासदार नारायण राणे, आमदार नितेश राणे, जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी के मंजुलक्ष्मी, गटनेते सतीश सावंत, जिल्हा परिषद अध्यक्ष सौ रेश्मा सावंत, उपाध्यक्ष रणजित देसाई, शिक्षण आणि आरोग्य सभापती प्रितेश राऊळ, बांधकाम सभापती साटविलकर, स्वाभिमानचे जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत, नगराध्यक्ष विनायक राणे, माध्यमिक शिक्षणाधिकारी अशोक कडूस तसंच अधिकारी उपस्थित होते.
बा देवा श्री गणपती महाराजा, बा देवा श्री कुडाळेश्वरा रामेश्वरा वेतोबा महाराजा, बा देवी तू पावणाई दरीवरी भराडी सातेरी महालक्ष्मी माते. होय महाराजा, जरा जोरात म्हणा हो. आज सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या वतीन महाराजा यो सिंधू एज्युकेशन एक्स्पो ठरवलं ठरवलं महाराजा, त्याचं आयोजन जोरदार झाला महाराजा. सन्माननीय आमचे माजी मुख्यमंत्री आणि सिंधुदुर्गाचा लाडक्या नेतृत्व महाराजा, खासदार नारायणराव राणे साहेब महाराजा यांच्या स्वप्नातलं सिंधुदुर्ग साकार होण्यासाठी या शैक्षणिक आयोजनाचं आयोजन केलं महाराजा. यो उपक्रम चांगल्या प्रकारे होतो असा यासाठी आमच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष सन्माननीय रेश्माताई सावंत महाराजा, सन्माननीय उपाध्यक्ष रणजित देसाई महाराजा, आमचे शिक्षण सभापती सन्माननीय प्रितेशजी राऊळ महाराजा आणि त्यांची सगळी टीम, या सगळ्या टीमने अनेक प्रकारचे उपक्रम शैक्षणिक या सिंधुदुर्गात केले महाराजा. महाराजा बळीराजासाठी एक दिवस दिलो महाराजा. या बळीराजाच्या एक दिवसातून बळीराजाचा झील आणि चेडू जर चांगल्या प्रकारचा अधिकारी झाला महाराजा तर खरं सिंधुदुर्ग सुजलाम सुफलाम झालं असं म्हणायचं महाराजा. अनेक प्रकारचे उपक्रम या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये घेतले महाराजा. एपीजे अब्दुल कलाम परीक्षा घेतली महाराजा आणि मुलांना इस्रोची सहल घडवली महाराजा. संपूर्ण देशात सिंधुदुर्ग जिल्हा स्वच्छतेत एक नंबरचा इलो महाराजा.
चांगलं बनायला कष्ट लागतं, वाईट बनायला काहीही लागत नाही. जिल्ह्यात अनेक मुख्यमंत्री झाले पाहिजेत. स्वप्न पूर्ण झालं की घमेंड नको. आपल्याकडे इंग्लिश बाजू लंगडी होत चालली आहे. इथल्या मुलांना इंग्लिश बोलता आलं पाहिजे. गुणवत्तेचा सत्कार व्हायला पाहिजे. कोकणात मुंबई आहे हे लक्षात ठेवा. हे आधुनिकतेचे जग आहे. जपान, जर्मनी, अमेरिका कुठे आहे तसा आपला देश झाला पाहिजे. आपल्या महाराष्ट्राचं औद्योगिक धोरण कसं असलं पाहिजे. शिक्षणच घरचं सगळं बदलू शकतं. ही तुम्ही घेतलेली मेहनत कधीच फुकट जाणार नाही. झाड लावल्या लावल्या फळ नाही मिळणार. चांगले विचार आत्मसात करा आणि चांगले उपक्रम राबवा. यापुढे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव पुढं आलं पाहिजे. जिल्हा परिषदेचे काम दर्जेदार आहे. पाहूया मान्यवरांचे हे कौतुकोद्गार.
सिंधू एज्युकेशन एक्स्पो आज या ठिकाणी होत असताना मनाला खूप आनंद होतोय की सर्वप्रथम माझ्या जिल्हा परिषद शिक्षण सभापतीच्या कालावधीमध्ये हा एज्युकेशन एक्स्पो होत आहे, याचं खरोखर मनापासून समाधान वाटतंय आणि याची संधी मला दिले ते आमचे नेते आदरणीय राणे साहेब यांचे आज सुद्धा मी मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांच्यामुळे ही मला संधी मिळाली. आणि सिंधू एक्सपो करत असताना ज्यावेळी संकल्पना आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद सभागृहामध्ये मांडली त्यावेळी मला सर्वप्रथम सर्व माझ्या शिक्षण समितीचे सर्व सदस्य आणि त्यांना सर्व जिल्हा परिषद सदस्य यांनी चांगला प्रतिसाद दिला. त्यामुळे आज या ठिकाणी सिंधू एज्युकेशन एक्स्पो होत आहे. ज्यावेळी सिंधू एज्युकेशन एक्स्पो सभागृहामध्ये झाल्यानंतर आदरणीय नितेश राणे साहेब व निलेश राणे साहेब यांनी सुद्धा चांगलं मार्गदर्शन कशा प्रकारे एज्युकेशन एक्स्पो करायला पाहिजे याचे सुद्धा चांगलं मार्गदर्शन आम्हाला त्यांनी केलं. त्यामुळे आज हा भव्य दिव्य असा एज्युकेशन एक्स्पो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होत आहे.
या शिक्षणाच्या ज्या संधी आहेत त्या सर्व प्रकारच्या संधी दहावी बारावी नंतर आपल्या असलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांना या कोणत्या प्रकारच्या संधी आज शिक्षणाच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. भविष्यात त्यांना या संधी त्यांना करिअरच्या दृष्टिकोनातून या सर्व संधीचा संधीची त्यांना उपयुक्तता होणार आहे आणि म्हणून आज ते एज्युकेशन एक्स्पो आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थाने एज्युकेशन एक्स्पो हे मे किंवा जूनमध्ये आयोजित करणार होतो, पण असलेल्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे जिल्हा परिषद हे एज्युकेशन एक्स्पो मे मध्ये आपण आयोजित करू शकलो नाही. शेवटी आपल्या जिल्ह्याची, राज्याची, देशाची प्रगती ही शेती आणि शिक्षणावरतीच अवलंबून आहे. ज्या पद्धतीने शेतीमध्ये डेव्हलपमेंट होईल आणि त्याच पद्धतीने शिक्षणामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने आपण प्रगती करू आणि शिक्षणामध्ये जर प्रगती झाली तर निश्चितच सन्माननीय आमच्या राणे साहेबांनी जो मूलमंत्र दिलाय की शिक्षणाने त्या ठिकाणी असलेल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये समृद्धी होऊ शकते आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये आणि देशामध्ये जर तुमचं आमच्या ठिकाणी दरडोई उत्पन्न वाढायचं असेल तर चांगलं शिक्षण मिळालं तर चांगल्या शिक्षणातून चांगल्या नोकऱ्या मिळतील, चांगल्या शिक्षणातून चांगले व्यावसायिक त्या ठिकाणी निर्माण होतील आणि म्हणून ह्या देशाचं जर दरडोई उत्पन्न वाढायचं असेल तर चांगल्या शिक्षणाची आपल्याला गरज आहे. आणि म्हणून आज त्या ठिकाणी जे काही एज्युकेशन एक्स्पो या ठिकाणी आयोजित केलेला आहे या एज्युकेशन किंवा एक्स्पोचा उपयोग निश्चितच आमच्या दहावी बारावी नंतर जी मुलं आहेत या मुलांना निश्चित होणार आहे. अशा प्रकारच्या एज्युकेशन एक्स्पोचा आपल्याला चांगल्या पद्धतीने उपयोग होईल आणि या एज्युकेशन एक्स्पोच्या माध्यमातून भविष्यात आपण स्पर्धा परीक्षेमध्ये निश्चितच कमी पडणार नाही यासाठी या एज्युकेशन एक्स्पोचा उपयोग होईल. पुन्हा एकदा एज्युकेशन एक्स्पोच्या माध्यमातून आपण या शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीची प्रगती करूया एवढी मी आपल्याला विनंती करून या एज्युकेशन एक्स्पोला मी माझ्या शुभेच्छा देऊन माझं मी या ठिकाणी मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषद जास्तीत जास्त आपण शिक्षणावरच फोकस देतात.
शिक्षण हे एक भविष्यासाठी एक पासपोर्ट म्हणतात आपण. एका माणसाने आपण प्रत्येक दिवशी एक एक मासे द्यायच्या ऐवजी त्यांना आपण फिशिंग या मासेमारी शिकवतात तर त्याचं पूर्ण कुटुंब, त्याच्या येणारी पिढी, त्यांच्या सगळ्यांचे भविष्य उज्ज्वल होतात. तर शासन जेव्हा वेगवेगळे फील्ड्समध्ये, आता आरोग्य या कृषी, टेक्नॉलॉजी, शिक्षण ह्याच्यावर इन्व्हेस्टमेंट करतात, तर शिक्षणावर जे इन्व्हेस्टमेंट होतात त्याच्या मल्टिपल फोल्ड्स एका व्यक्तीवर करतात, तर त्याच्या कितीतरी मल्टिपल फोल्ड्स आपल्याला त्यांच्या रिझल्ट भेटतात. आपण ह्याच्यामुळे जिल्हा परिषद सिंधुदुर्गच्या वतीने उत्कर्ष म्हणून आपण कार्यक्रम राबवलेले आहेत आणि आता माझ्या अगोदर जे भाषण झालेले आहे त्याच्यामध्ये मेन्शन केलेल्याप्रमाणे आपल्या आठ तालुक्याच्या चोवीस मुलांना आपण केरळच्या तिरुवनंतपुरममध्ये विक्रम साराभाई स्पेस सेंटर, जे इस्रोच्या एक ब्रांच आहे, तिथे त्यांना घेऊन त्यांना साउंडिंग रॉकेटच्या लाईव्ह लॉन्च आपण दाखवले आणि मुलांना आपण फ्लाईटच्या माध्यमातून घेऊन गेले. आपण आसर म्हणून जे सर्वे होतात, एक the annual survey of education report, त्याच्यामध्ये भारतातले पूर्ण सर्वे होतात. महाराष्ट्रामधल्या जे मराठी आणि गणितमध्ये आपल्या जिल्हा परिषद सिंधुदुर्गच्या मुलं ह्याच्यामध्ये फर्स्ट या सेकंडमध्ये प्रत्येक वेळी होतात. आपण आता दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये पण तुम्ही बघितले तर आपल्या मुलांच्या टक्केवारी पूर्ण राज्यामध्ये उत्कृष्ट आहे. पण तुम्ही आता मला विचारणार की एवढे चांगलं आहे तर मॅडम आपल्या स्पर्धा परीक्षामध्ये, आता सतीश सावंत साहेब पण माझ्या अगोदर बोलले की स्पर्धा परीक्षामध्ये युपीएससी असो, एमपीएससी असो, त्याच्यामध्ये आपल्या मुलांच्या एवढे सक्सेस आपण आता दिसत नाही. राणे साहेबांना मी असं सांगू इच्छितो की मी जेव्हा शाळा भेटीला जातात तर जेव्हा मी मुलांना विचारतात की मोठे व्हायचं काय बनवायचं तुम्हाला, तर ते डॉक्टर, इंजिनियर आणि शिक्षक. आता ह्याच्या पुढे काय आहे करिअर ऑप्शन्स ह्याच्याबद्दल त्यांना माहिती नाही. तर अशा प्रसंगी आपल्याला एड्यू एक्सपो सारखा एक कार्यक्रमाच्या प्राधान्य आपल्या मुलांना आणि आपल्या पालकांना मी सांगायला इच्छितो की इथे शेकडो कोर्सेस आहेत, शेकडो ऑपॉर्च्युनिटीज आहे, शेकडो इन्स्टिट्यूशन्स आहे जिथून आपण वेगवेगळे कोर्सेस शिकू शकते. तर त्याच्या एक एक्सपोजिशनसाठी आपण आता जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण हे एड्यू एक्सपो पहिला म्हणजे राज्यात पहिला, कोकणातला पहिला आपण असा एक कार्यक्रम राबवलेला आहे.
महोत्सव, कला क्रीडा महोत्सव, कृषी प्रदर्शने मेळावे, पर्यटन विकासाचे विविध उपक्रम, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन वर्गाचे आयोजन, गुणवंत कर्मचारी सन्मान अशा विविध उपक्रमामुळे आपली जिल्हा परिषद ही एक गुणवंत जिल्हा परिषद बनलेली आहे. समाजाची प्रगती ही त्या समाजाच्या शैक्षणिक प्रगतीवरून ठरत असते. आज आपल्या जिल्ह्याच्या शैक्षणिक प्रगतीचा आलेख हा नेहमी चढता राहिलेला आहे. आपल्या जिल्ह्यातील मुलांनी मग ती शिष्यवृत्ती परीक्षा असो वा दहावीची परीक्षा असो, केवळ उत्तीर्ण होऊनच नाही तर गुणवत्ता यादीत येऊन आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नाव अग्रस्थानी ठेवलेले आहे. शिक्षण विभाग जिल्हा परिषद सिंधुदुर्गच्या वतीने जिल्ह्यातील विद्यार्थी, शिक्षक, पालक व शिक्षणप्रेमींना विविध अभ्यासक्रमांची माहिती व्हावी, तसेच व्यवसाय उद्योग प्रशिक्षणाच्या संधी, शैक्षणिक तसेच व्यवसाय निवडीबाबत मार्गदर्शन व्हावे या उदात्त हेतूने सिंधू एज्युकेशन एक्स्पो दोन हजार अठरा या तीन दिवसीय भव्य शैक्षणिक प्रदर्शन व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचा लाभ सर्व जिल्ह्यातील माझ्या बंधू भगिनीने घ्यावा ही एक विनंती आहे. हे केवळ शैक्षणिक प्रदर्शन नसून तीन दिवसीय संपूर्ण शैक्षणिक मार्गदर्शन शिबिर आहे. जिल्ह्यातील महाराष्ट्रातील भागातील नामवंत शैक्षणिक संस्था यामध्ये सहभागी झालेल्या आहे. आपल्याकडे उपलब्ध असलेल्या विविध अभ्यासक्रम व उपक्रमांची माहिती देत आहेत. त्याचबरोबर तीन दिवसात विविध सत्रामध्ये नामवंत व तज्ज्ञ मार्गदर्शक उपस्थित विविध विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. त्यातून दहावी व बारावी नंतर शिक्षण व करिअरमध्ये विविध संधीबाबत सविस्तर माहिती व मार्गदर्शन आपणास मिळणार आहे. सुमारे पन्नास शैक्षणिक संस्था, पुस्तक व सॉफ्टवेअर एजन्सी यांना माहिती देणारे स्टॉल मांडण्यात आलेले आहेत. त्यानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रम पण आयोजन झालेलं आहे. आज जिल्हा परिषदची अध्यक्ष म्हणून मी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते आणि राणेसाहेबांच्या संकल्पनेतील सिंधुदुर्ग जिल्हा साकारण्याच्या कामी आपणा सर्वांनी कटिबद्ध होऊन सिंधुदुर्ग एज्युकेशन एक्स्पो या उपक्रमामध्ये अशी अपेक्षा व्यक्त करते.
कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने माझे विचार आपल्या समोर मांडण्यासाठी मी आवर्जून इथे उभा आहे. या कार्यक्रमामध्ये सगळ्यांचे विचार ऐकत असताना समोर जे पुस्तक आमच्या सगळ्यांच्या हातात मान्यवरांनी दिलं, म्हणजे आयोजकांनी दिलं होतं, ज्याच्यामध्ये प्रगत शिक्षण शिक्ष शैक्षणिक सिंधुदुर्ग ह्याच्यावरती जे दोन पानं या पुस्तकामध्ये जे लिहिलेली आहेत आणि त्या दोन पानावर सिंधुदुर्गाचा शैक्षणिक जो प्रवास या याच्यावर माहिती आपल्या समोर ठेवलेली आहे. ते वाचल्यानंतर अतिशय समाधान आणि अतिशय आनंद वाटतं की ज्या जिल्ह्याचे आम्ही नागरिक आहोत, ज्या जिल्ह्याचे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, तो जिल्हा शिक्षणाला किती महत्व देतो हे वाचून निश्चित पद्धतीने आनंद आणि समाधानी वाटतं. पण या पानावर जो काय शैक्षणिक शिक्षणाचा जो प्रवास इथे उल्लेख केला आहे ज्या पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्हा स्थापनेपासून आतापर्यंत शिक्षण या क्षेत्रामध्ये जिल्ह्यांनी जो काही प्रवास आणि जो काही प्रगती केली आहे आणि त्याबद्दल जे काय आज कौतुक होत आहे आणि वेगवेगळे पुरस्कारही आपल्याला भेटत आहेत, मी या सगळ्यांचे श्रेय आमचे नेते सन्मान्य राणे साहेबांना इथे देतो. या समोर माझ्या समोर इथे आपल्यामध्ये अति असंख्य ज्येष्ठ मंडळी पण इथे उपस्थित आहे, त्यांनाही या जिल्ह्याचा शैक्षणिक प्रवास निश्चित पद्धतीने त्यांनी अनुभवला असेल. प्रत्येकाला शिक्षणाचं महत्व आणि आपली शाळा ही दर्जेदार झाली पाहिजे, इकडचं शिक्षण हे दर्जेदार भेटलं पाहिजे, अशी सगळ्यांचीच भावना एकंदरीत सिंधुदुर्गामध्ये तयार झाली. म्हणजे आपल्या जिल्ह्याचं पोटेन्शियल, आपल्या जिल्ह्यामध्ये या तरुणांच्या निमित्ताने जी काही संपत्ती म्हणून आपल्या जवळ आहे त्या संपत्तीला आपण मार्गदर्शन कसं करतो, त्याला आकार कसं देतो, त्याला योग्य मार्गावर कसं नेतो, हे आपल्यासाठी सर्वांसाठी फार महत्वाचं आहे. मला ऐकून निश्चित पद्धतीने समाधान वाटलं, आनंद वाटला की आपला आपला आमच्यातला एक सहकारी आपल्या हक्काची जिल्हा परिषद अशा पद्धतीचा विचार करते. आज आपण ह्या पहिल्या वर्षाच्या एज्युकेशन एक्स्पोकडे पाहत असताना मला आपल्या जिल्हा जिल्हा परिषदच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना आणि प्रशासनाला मी सांगेन की आपल्या इकडचे स्टॉल दरवर्षी देशामध्ये आणि राज्यामध्ये शिक्षण क्षेत्राचं गरज आणि महत्वाचे क्षेत्र कुठले असतील आणि कुठले आहेत याचा अभ्यास करून मला वाटतं आपण लोकांनी स्टॉल इथे आणले पाहिजे किंवा त्यांना जागा दिली पाहिजे. आपल्या इकडच्या नागरिकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन कसं आणू शकतो ह्याही बद्दलचे आपण सगळ्यांचे प्रयत्न असले पाहिजे, हे मी आपल्याला या निमित्ताने आवर्जून सांगेन. आपण सर्वजणांना सन्मान्य राणे साहेबांचे विचार ह्या निमित्ताने ऐकायचे आहे, म्हणून मी जास्त आपला वेळ न घेता एक चांगला कार्यक्रम आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदने आयोजित केला, म्हणून शिक्षण सभापती आणि त्यांचे सर्व सहकारी, आमच्या सीओ मॅडम असतील आणि आमच्या सगळ्या सदस्यांना मी मनापासून त्यांचं अभिनंदन करेन. ते एक चांगलं टीमवर्क आपण लोकांनी दाखवलं आणि एक चांगला आदर्श महाराष्ट्रासमोर आपण घडवून दिला. ते सिंधुदुर्ग एक जिल्हा परिषद कुठल्या पद्धतीने काम करू शकते, वेगवेगळ्या संकल्पना कशा मांडू शकते, तर याबद्दल निश्चित पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आपण एक आदर्श घडवून दिलाय. यासाठी आपल्या सगळ्यांना माझ्या वतीने आपल्याला अभिनंदन आपल्याला करेन. आणि जाता जाता ह्या कार्यक्रमाचा अतिशय उत्तम आयोजनासाठी सगळ्याच माझ्या सहकाऱ्यांना मनापासून त्यांच्या त्यांना शुभेच्छा आणि धन्यवाद देईन आणि इथेच थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अतिशय आनंद वाटतोय या कार्यक्रमाला उपस्थित राहता. एक वेगळा आगळा कार्यक्रम जिल्हा परिषदेने आयोजित केला, ज्याला सुचला त्याचं मी अभिनंदन करतो, ज्यांनी सुचवलं त्यांचं.
चांगला कार्यक्रम आहे, स्तुत्य कार्यक्रम आहे, उपयुक्त कार्यक्रम आहे तुमचा. की शेवटी माणसाला पुढे जगायचं कसं आहे, पुढे आपल्याला कोण व्हायचं आहे, माणूस म्हणून माणसासारखं जगायचं असेल तर आपल्याला काय व्हावंसं वाटतं, काय व्हावं आपण म्हणजे यशस्वी जीवन आपण जगू शकतो, यासाठी अतिशय आवश्यक असा हा कार्यक्रम आहे. विद्यार्थी मित्र हो, तुमच्यासाठी हे हा उपक्रम आहे, हा कार्यक्रम आहे. याचं महत्व जाणून घ्या, महत्व जाणून घ्या. सीओ यांनी सांगितल्याप्रमाणे मला पुढे कोण व्हायचंय, कोण व्हायचं हे तुम्हाला आज ठरवता यायला पाहिजे. आणि तसं होण्यासाठी प्रामाणिकपणा, मेहनत, परिश्रम, कष्ट घेऊन तिथपर्यंत पोहोचायचं आहे. आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आवश्यक या गोष्टी आहेत त्या केल्या पाहिजे. अमुक अमुक मला व्हायचं असेल तर मी काय करायला पाहिजे, याला सगळ्यात पाया आहे शिक्षण. बांधवांनो आणि मित्र हो, विद्यार्थी मित्र हो, पाया आहे शिक्षण. सगळ्या यशाचा, सगळ्या क्षेत्राकडे यशस्वी होण्याचा पाया शिक्षण. तुम्ही शिक्षण चांगलं घेतलं, शिक्षणात तरबेज झाला, चांगलं शिक्षण घेऊन जर प्रगती केली तर तुम्ही तुमच्या महत्वाकांक्षेपर्यंत जाऊ शकता, तुमचं स्वप्न पडलं तिथपर्यंत जाऊ शकता. त्यासाठी मेहनत आहे. कलाम साहेबांनी आयुष्यात घेतलेली मेहनत कधीतरी वाचा आत्मचरित्र चरित्र त्या देशाचे राष्ट्रपती, शास्त्रज्ञ शास्त्रज्ञ आणि यानंतर राष्ट्रपती, त्यानंतर त्यांनी केलेलं काम, कार्य, दिलेला उपदेश हे कानावरून जाऊ द्या, नुसतं कानावरून घालू नका, आत्मसात करा, आत्मसात आणि कार्यान्वित करा तुमच्या जीवनामध्ये. तुम्ही कोणतरी नक्कीच बना. चांगलं बनायला कष्ट घ्यावे लागतात, वाईट बनायला काही लागत नाही, काही लागत नाही. बदनाम व्हायला काही लागत नाही. एखादी चूक झाली माणूस बदनाम होतो, पण चांगलं बनायला फार मेहनत घ्यावी लागते, परिश्रम घ्यावे लागतात, त्याग करावा लागतो, अनेक गोष्टी सोडाव्या लागतात.
तर तुम्ही काही होऊ शकता. आज विद्यार्थी जिल्हा परिषदेने विद्यार्थी भविष्यातील सिंधुदुर्गाची पिढी कशी निर्माण व्हावी, कसे कर्तृत्ववान इथले विद्यार्थी घडावे, विद्यार्थिनी घडाव्या, यासाठी हे दालन उघडं केलं, त्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आज जिल्हा परिषदेने चांगल्या हेतूने हे एज्युकेशन एक्सपो तुमच्याला कार्यक्रम दिलेला आहे. बांधवांनो, शिक्षण तुम्हाला घडवतं आणि तुम्ही घडवण्याची मानसिकता तयारी तुम्ही दाखवणं गरजेचं आहे. पालक तुमच्यासाठी का पालकांसाठी पण हे एज्युकेशन एक्सपो अतिमहत्वाचं आहे. मुलाला शाळेत घातलं म्हणजे कर्तव्य पुरं होत नाही. एखादं झाड लावलं म्हणजे आपोआप वाढेल आणि फळ देईल असंही होत नाही. झाडाला पाणी, खत, फवारणी सगळं केल्यावरच आंबा देतो. तसं मुलाला शाळेत घातल्यानंतर तो शिकतोय का, अभ्यास करतोय का, याच याची या संबंधीची माहिती घेणं, काळजी घेणं, आणि ते शिक्षकांना पण लागू आहे, ते शिक्षकांना पण लागू. आमच्या सिंधुदुर्गातल्या शिक्षक वर्गाला मी सांगेन, शिक्षण तुम्ही अगदी तरबेज करण्याच्या तयारीत मुलांना आणता, ते शिक्षण देताना आमचे संस्कार पण त्याच्यावर घडवा, ते अतिमोलाचे आहेत, आवश्यक आहे. या राज्यात संस्कार संस्कार आपले खऱ्या अर्थाने आत्मसात कोणी केले असतील तर सिंधुदुर्ग रत्नागिरी सारख्या जिल्ह्याने आहे, ते कायमस्वरूपी असले पाहिजे, कायमस्वरूपी असले पाहिजे. हे शिक्षकांनी शिक्षणाबरोबर संस्कार पण देणं आवश्यक ना. खरंच चांगली टीम आहे, चांगलं काम करतायत, तरुण आहे, पळतायत, चांगलं काम करतायत, असंच करावे. मागे सांगितलं ना, एकदा यश मिळालं, माझं काम झालं, दादा खुश, मी खुश होत नाही, मी पुढे बघतो काय करतो. तर यशाचं सातत्य टिकवा, वाढवा, समाज घडवा, हा विद्यार्थी उद्या घडवा, हा सुखी समाधानी देशाचा आदर्श नागरिक होण्याचं काम तुम्ही इथे केलं तर खऱ्या अर्थाने तुम्ही यशस्वी झालात आणि आदर्श लोकप्रतिनिधी आहात असं माझ्यासारखा लोकप्रतिनिधी म्हणू शकेल, माझ्यासारखा नेता म्हणू शकेल असं म्हणावं. चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकी धर्म आहे. आणि म्हणून आज तुमच्या सगळ्यांचं कौतुक केलं, सगळ्यांनी चांगलं काम केलं, तुम्ही कौतुकास पात्र आहात, कौतुकास पात्र आहात आणि म्हणून भविष्यात असंच काम करत राहाल अशी मी अपेक्षा करतोय. विद्यार्थ्यांना अभ्यास करायला, वाचायला शिकवा आणि चांगलं वागायला शिकवा, संस्कार घडवा आणि संस्कार संस्काराचा प्रत्यय घ्या की खरंच या विद्यार्थ्यांमध्ये संस्कार आहे आणि त्याचा आनंद घ्यावा, एवढंच सांगतो.